बदनापूर ते चिखली रोडवरील आर.सी.सी.एम. प्लांटमुळे विद्यार्थ्यांना आणि शेतीला धोका. बद्रीनारायण फटाळे यांचे 5 दिवसांपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण. आज दिनांक 17 रोजी सोमवारी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार बदनापूर ते चिखली रोडच्या कामामुळे शालेय विद्यार्थ्यांचे आरोग्य व परिसरातील शेती आणि शेती पिकांचं मोठं नुकसान होत असल्याचा आरोप करत बद्रीनारायण काशीनाथ फटाले, राहणार कंडारी बुद्रुक, तालुका बदनापूर, जिल्हा Jalna यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिनांक 12 नोव्हेंबरपासून बेमुदत अन्नत्याग उपोषण सुरू केलंय. आज उपोषणाचा पाचवा दिवस असून अद्याप प्रशासनातील कोणत्याही अधिकाऱ्यांनी त्यांच्या उपोषणाची दखल घेतली नाही. बद्रीनारायण फटाले यांनी उपोषणाद्वारे केलेल्या प्रमुख मागण्या आणि उपस्थित केलेले मुद्दे असे: बदनापूर ते चिखली रोडवरील आर.सी.सी.एम. प्लांट, केशर प्लांट आणि इतर कामांमुळे होणाऱ्या केमिकल आणि डस्टच्या कारणानं संत तुकाराम विद्यालय कंडारी येथील विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. आर.सी.सी.एम. प्लांटच्या बाजूची शेती आणि शेती पिकांचं मागील 10 महिन्यांपासून सातत्यानं नुकसान होत आहे. आर.सी.सी.एम. प्लांटनं परप्रांतीय कामगार ठेवले असून त्यांची कोणती नोंद ग्रामपंचायत कार्यालयात केलेली नाहीये. परप्रांतीय कामगार शाळांच्या परिसरामध्ये घाण कचरा व दारूच्या बाटल्या फेकत असून मोठ्या प्रमाणात दगड व मातींचा कचरा टाकला जातोय. तसेच आर.सी.सी.एम. प्लांट आणि शाळांचे अंतर 100 फुटांपेक्षा कमी असून सदरील रस्त्यावर वजनदार अवजड वाहनांची सतत वर्दळ असते. त्यामुळे शालेय विद्यार्थ्यांना ये जा करताना मोठा त्रास सहन करावा लागतोय आणि अपघाताचा धोका निर्माण झालाय. पर्यावरणाच्या नियमांचं पालन न करता सदरील प्लांट मागील 10 महिन्यापासून सुरू आहे. यावर दंडात्मक कारवाई करण्यात यावी अशी मागणी बद्रीनारायण फटाळे यांनी केली आहे. वरील कारणांमुळे पर्यावरण व शालेय विद्यार्थ्यांच्या आरोग्यास धोका निर्माण करणाऱ्या या आर.सी.सी.एम. प्लांटचा त्वरित स्थलांतरित करण्यात यावे, यासाठी मागील 5 दिवसांपासून फटाले यांचा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अन्नत्याग आमरण उपोषण चालू आहे. परंतु अद्याप कोणत्याही अधिकाऱ्यांनी त्यांच्या उपोषणाला भेट दिलेली नाही.
काय मागणी आहे आपली आणि किती दिवसापासून आपण उपोषण करत आहात?
माझी मागणी आहे की बदनापूर चिखली रोड जो हा सिमेंटी रस्ता चालू आहे, त्याचा आरसीएम प्लांट आमच्या कंडारी बुद्रुक येथे आहे, गट नंबर 145 मध्ये आणि समोर शाळा आहे आणि बाजूला आमची लागून 5-6 शेतकऱ्याची जमीन आहे. या आरसीएम प्लांटमुळं, धुळीमुळं, रासायनिक याच्यामुळं आमच्या शेतीचा आणि मुलांच्या आरोग्यावर मोठा परिणाम पडत होता. म्हणून मी या उपोषणाला इथं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसलो आहे. 12 तारखेपासून उपोषणाला बसलोय, आज 17 तारखेपर्यंत, परंतु शासनाच्या कोणत्याही प्रतिनिधींनी माझी दखल घेतली नाही उपोषणाची. विषय पुन्हा असा आहे की हा जो प्लांट आहे याला मे महिन्यात तिथून स्थलांतरित करण्याचा आदेश पर्यावरण विभागानं दिला होता आणि त्यांनी 3 महिन्याची सवलत मागितली होती, परंतु तरी पण हा प्लांट तिथंच चालू आहे. आणि सर्व शासकीय अधिकारी जसे तहसीलदार झाले, इथले SDM झाले, त्या सगळे लोकांनी मिळून हा माझ्या विरोधात कट रचून पैसे खाल्लेले आहेत गुत्तेदाराकडून या याच्यात. त्याच्यामुळं कोणताही शासनाचा अधिकारी इकडे माझ्याकडे येत नाहीये आणि कलेक्टर मॅडमला सत्यता ही त्यांच्या पर्यंत पोहोचू देत नाहीये. माझं एकच म्हणणं आहे की कलेक्टर मॅडमनी स्पॉटवर जाऊन त्या स्वतः बघावी आणि पंचनामा करावा आणि मुलांचं आणि माझ्या शेतीचं झालेलं नुकसान मला मिळवून द्यावं.
काय नाव आपलं?
कुठल्या संदर्भात निवेदन आहे तुमचं?
प्लांट RCM प्लांटचा स्थलांतर करण्यात यावं, जेणेकरून शालेय विद्यार्थ्याचं नुकसान नाही होऊ आणि आरोग्याचं आणि माझ्या शेतीचं पण.
काय नाव आपले?
माझे नाव बद्रीनारायण काशीनाथ फटाले, कंडारी बुद्रुक.
बद्रीनारायण कंडारी बादनुक.